Sukanya Samriddhi मध्ये तुम्ही गुंतवणूक करताय तर इकडे लक्ष द्या मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा ठरू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी bhujangraoshelake. Sukanya Samriddhi Yojana साधारण दोन हजार पंधरा साली गव्हर्नमेंटनी लॉन्च केली. ते लॉन्च करण्यापाठीमागचं कारण जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला यामध्ये गुंतवणूक करायची किंवा नाही याबद्दल विचार स्पष्ट निर्माण होईल. पहा मित्रांनो, आपल्या देशामध्ये एक तर आर्थिक साक्षरता अतिशय कमी आहे. रिसेंटली मागच्या महिन्यातलं जर उदाहरण घेतलं तर सत्तावीस टक्के आर्थिक साक्षरता आहे, हा मागच्या महिन्यातला हा रिपोर्ट आहे. मग तुम्ही विचार करा दोन हजार पंधरा साली काय अवस्था असेल. आपल्या मुलीच्या हायर एज्युकेशनसाठी असेल किंवा तिच्या भवितव्यासाठी असेल, थोडेसे पैसे बाजूला ठेवावेत हा एक इमोशनल टच देऊन गव्हर्नमेंटनं ही योजना लागू केलेली आहे. केवळ पैसे बाजूला पडावे त्या निमित्तानं सेव्हिंगची सवय व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. या पाठीमागे रिटर्न्स किती भेटतील हा विचार नाही केलेला आणि जे पण रिटर्न भेटतील हे गव्हर्नमेंटचे गॅरंटेड रिटर्न्स आहेत, त्यामुळं तशी सुरक्षितता आहे या योजनेमध्ये. इथं आपल्याला एवढ्यावरच थांबायचं आहे का? तर नाही मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज आपण आपली आर्थिक साक्षरता वाढवायची आहे आणि ह्या वाढलेल्या आर्थिक साक्षरतेवरती आपल्याला चांगला निर्णय, तोही मुलांच्या भवितव्यासाठी खऱ्या अर्थानं उपयोगी पडेल असा निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि तो निर्णय घेत असताना महागाईची वाढ लक्षात घेतली पाहिजे. आणि महागाईची वाढ सात आणि आठ टक्क्यांनी जर वाढत असेल आणि Sukanya Samriddhi योजनेचाही परतावा जर सात आणि आठ टक्क्यांनी वाढत असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला पैशांची वाढ तिथं होणार नाही आहे. आणि पैशांची वाढ करायचीच असेल तर मित्रांनो Mutual Fund सही आहे. साधारण बारा पंधरा टक्के तर आपल्याला परतावा भेटेलच भेटेल. तर त्या पैशांचा खऱ्या अर्थानं मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी असेल किंवा त्यांच्या भविष्यातील लग्न किंवा बाकीच्या गोष्टींसाठी असेल, हा पैसा उपयोगात आणता येऊ शकतोय. म्हणूनच केवळ गॅरंटेड न पाहता आर्थिक साक्षरतेचा आधार घ्या आणि Mutual Fund सही आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तुमची मतं पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.